नमस्कार शेतकरी बंधूंनो, पूर्वी ॲग्रो इंडस्ट्रीजकडून मी तुलसीदास नमस्कार. आणि आज आपण ज्या शेतकरी बांधवांकडे आज चर्चा करण्यासाठी आलेलो आहे, यांनी आपल्या पूर्वी ॲग्रो इंडस्ट्रीजचे कांदा या पिकासाठी कोणकोणते प्रोडक्ट वापरले आणि त्यांना काय रिझल्ट मिळाला हे आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊया. दादा, तुमचं नाव सांगा.
माझं नाव संजय अंबोरे, सेलगाव बाजार.
Mobile number?
माझा मोबाईल नंबर आहे शहाऐंशी डबल झिरो साठ सत्याहत्तर अठ्ठ्याऐंशी.
बरोबर.
हां.
शेलगाव बाजार, तालुका जिल्हा बुलढाणा.
मोताळा, जिल्हा बुलढाणा.
बरोबर. तर अ, तुम्ही आमच्या पूर्वी ॲग्रो इंडस्ट्रीजचे कोणकोणते प्रोडक्ट वापरले सांगू शकता का कांदा पिकासाठी?
हो हो कारण काहून की हा जो कांदा आम्ही लावला त्यावेळेस वाफ्यामध्ये मी ग्रो ग्रीन नाईन खत हे टाकले आणि त्याच्यानंतर त्याला संजीवनीचा एक स्प्रे मारला, तर मला म्हणजे कांद्याची कशी क्वालिटी या वेळेस म्हणजे चांगली वाटली.
बरोबर. बरोबर. बरोबर.
कारण याच्या आधी मी कांदा पीक असा बघितलाच नव्हता.
बरोबर.
आणि कांदा तरी बघून बघा की कांदा लाल आणि मोठा आहे, टपूर आहे, एकसारखी साईज आहे, चकाकी पण चांगली आहे.
हा, एकसारखी साईज आहे आणि चकाकी पण चांगली आहे. म्हणजे आजपर्यंत तुम्हाला तुम्ही हे जे पूर्वी ॲग्रो इंडस्ट्रीचं खत आणि संजीवनी वापरलं त्याच्यामुळे आजपर्यंत असा कांदा तुमच्या शेतामध्ये कधी झालेलाच नाही आहे.
झालेला नाही, नाही.
तर आपण हे जे अ, खत आणि आमचं संजीवनी आहे हे कोण्या दुकानातून आणलं होतं?
हे मी Malkapur Sujnan traders and agro services Malkapur, Amol Patil यांच्याकडून.
Malkapur agro services Malkapur. हां, अमोल पाटील सरांकडनं आपण हे सुज्ञान ट्रेडर्स मलकापूर येथून आपलं संजीवनी अँपूल आणि ग्रो ग्रीन नाईन खत हे आणून आपल्या कांदा पिकाला वापरलं.
हो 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 वापरलं आणि
तर तुम्ही आता हे का जे खत वापरलं आणि औषधी वापरली याच्यानं तुम्ही समाधानी आहेत ना?
एकदम मस्त आनंदात.
ओके. आणि तुम्ही आता
कारण त्यांच्या अमोल पाटील यांच्या मार्गदर्शनाने माझा कांदा खूप छान, म्हणजे तीन चार वर्ष झाले मी कांदा पीक घेतो, परंतु असा कांद्याचं पीक मला लाभलेलं नाही. आणि यांच्या अमोल सर पाटील यांच्या मार्गदर्शनाने माझा कांदा हा असा या प्रकारे आता तुम्हाला दिस बघताय तुम्ही कसा आहे तर.
आतापर्यंत असं हां बरोबर आहे, बरोबर आहे. तर आपण आता इतर शेतकरी बांधवांना पूर्वी ॲग्रो इंडस्ट्रीचे हे जे प्रोडक्ट आहे हे वापरायचे की नाही वापरायचे काय सांगाल?
अवश्य वापरायचे त्यांनी, त्यांना त्यांना पण वापरायचे, कारण काहून की त्यांना एक वापरून बघा, तुम्हाला पण याचा फायदा होईल आणि उत्पन्नच भरघोस मिळेल.
बरोबर
त्यांच्या मार्गदर्शनाने तुम्ही जर घेतलं तर तुमचाच फायदा.
बरोबर. तर शेतकरी बंधूंनो, असे हे पूर्वी ॲग्रो इंडस्ट्रीजचे ग्रो ग्रीन नाईन आणि संजीवनी वापरून या कांदा पिकावरती एक चांगला रिझल्ट आपण पाहू शकता. धन्यवाद.
धन्यवाद.